नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आलो आहोत अ, नंदुरबार आणि गुजरात बाँड्रीवरच्या वाका या गावामध्ये.
निघाल.
आपले प्रगतिशील शेतकरी आणि जुने केळी उत्पादक शेतकरी आहेत, त्यांचा आपण परिचय करून घेऊयात आणि त्यांच्याकडनं आपण इतर गोष्टींची माहिती घेऊयात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय नाव?
संजीवभाई धारूभाई चौधरी.
ठीक. बरं चौधरी साहेब, आपलं किती एकर क्षेत्र आहे केळीचं?
हे पाच एकर.
ठीक. आणि टोटल किती एकर केळी लावतात तुम्ही?
पंधरा वीस एकर.
पंधरा वीस एकर असते. बरं, किती वर्षापासून आपण केळी लावता आहात?
पंधरा वर्षापासून.
दहा पंधरा वर्षापासून आपण केळी लावता आहात. बरं, चालू वर्षी जो आपल्या भागामध्ये करपाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे, जसं तुमच्या या प्लॉटमध्ये झालेला होता, तर या करप्याच्या व्यवस्थापनासाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल हे नाव औषध वापरलं होतं, बरोबर?
हा, आहे. हं. हं. वापरला होता.
तर त्याचा अनुभव तुमचा कसा राहिला आणि अ, करपा तुमचा थांबला का आणि किती दिवस झाले सोडून?
हां, ते शक्ती पनामा करपासाठी वापरला साहेब.
हं.
त्यानंतर करप्याला ब्रेक झाला.
ठीक.
हां, आणि त्याला वापरायला सतरा ते अठरा दिवस झाले, पण त्याच्या पुढे वाढला नाही, ब्रेक झाला.
सत ठीक. म्हणजे त्या अगोदर तुमचे काही फवारण्या तुम्ही घेतल्या होत्या का?
नेट इश्यू घेतला होता.
नेटिव्हची फवारणी घेतलेली होती, तरी वातावरण हे कंटिन्यू असल्यामुळे करपा थांबत नव्हता.
नव्हता, पण हे शक्ती पनामा वापरल्यामुळे ब्रेक झाला, त्याचा स्टॉप झाला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की या ठिकाणी आता इथेही माझा मागं आहे, तर हे पान करप्यानं सुरुवात झालेलं होती शिगाटोकानं, आणि हे पुढचं जे आहे हे हिरवच्या हिरवं आहे. ह्या पानाला सुद्धा पुढं कुठल्याही प्रकारचे डाग दिसत नाही आहेत, वरती काही वाढलेलं नाही, त्या पानाला आपण बघू शकतो. वरची जी मोठी पानं आहेत त्याला सुद्धा करप्याची सुरुवात झाली होती, पण जागेवरती थांबला आहे. साधारण सतरा अठरा दिवसापूर्वी यांनी शक्ती पनामा स्पेशल हे ठिबकनं दिलं होतं, एकरी दोन लिटर, आणि त्याच्यानं त्यांचं म्हणणं आहे की माझा करपा हा पूर्णपणे थांबलेला आहे. तर चौधरी साहेब, तुम्ही या शक्ती पनामाच्या रिझल्टनं समाधानी आहात का?
हा, एकशे एक टक्का.
तर शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का, फायद्याचं आहे का?
हो, वापरलाच पाहिजे.
ठीक.
मला त्याचा रिझल्ट भेटला.
तर साहेबांना त्याचा रिझल्ट मिळाला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपण हा करप्याच्या नियंत्रणासाठी नक्कीच वापरलं पाहिजे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याही बागेमध्ये करप्याचा खूप प्रादुर्भाव जर असेल आणि जर तो थांबत नसेल तर नक्की ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल हे औषध एकरी दोन लिटर ठिबकनं वापरा आणि लगेचच आपल्या शेतातला करप्या या रोगावरती, शिगाटोका या रोगावरती नियंत्रण मिळवा. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक I D आणि इंस्टाग्रामला फॉलो करा आणि नवनवीन माहितींच्या संपर्कात राहा.